नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडीही घेऊ अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री आजपासून तीन दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर गेले असून त्यांनी आज लातूर जिल्ह्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यातली पीक परिस्थिती, चारा छावण्या आणि जलयुक्त शिवार अभियानाच्या कामांची मुख्यमंत्री पाहणी करणार असून सरकारकडून सुरू असलेल्या मदतीच्या उपाययोजनांचीही ते माहिती घेणार आहेत. वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्यांवर एमपीडीए अर्थात विघातक कारवाई प्रतिबंधक कायद्यांतर्गत कारवाई करण्यासाठी वटहुकूम जारी करायला आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. जालना जिल्ह्यातल्या श्रीमंतराव मगरे मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी तसंच बीड जिल्ह्यातल्या लोकनेते गोपीनाथ मुंडे मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीला बाराव्या पंचवार्षिक योजनेत आर्थिक मदत द्यायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. बिहारच्या जनतेनं विकासशील प्रगतिशील राज्याचा ध्यास घेतला असून विकासालाच मत देण्याचा संकल्प केला आहे असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भागलपूर इथं रालोआच्या परिवर्तन रॅलीत ते बोलत आहेत. पंचवीस वर्षांनंतर बिहारचा विकास करणाऱ्या पक्षाला संधी देण्याचा जनतेचा निश्चय आहे. रोजगार देणारं, सुरक्षितता देणारं, शेतकऱ्यांचं भलं करणारं सरकार जनतेला हवं आहे असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या पंचवीस वर्षात ज्यांनी बिहारला अधोगतीकडे नेलं त्यांनी आपल्या सत्ताकाळातल्या कामांचा हिशोब द्यावा असंही मोदी म्हणाले. बिहारच्या तरुणांना आजही रोजगारासाठी इतर राज्यात का जावं लागतं याचं उत्तर राज्यकर्त्यांनी द्यावं असंही पंतप्रधान म्हणाले. बिहारच्या विकासाविषयी बोलण्यापेक्षा विरोधकांना माझ्यावर टीका करण्यातच रस आहे अशी टीका त्यांनी केली. राजद आणि संयुक्त जनता दलाच्या नेत्यांनी काँग्रेससोबत युती करून राम मनोहर लोहियांच्या तत्वांना तिलांजली दिली आहे, त्यांना आज जनतेनं तिलांजली द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. पेट्रोल आणि डिझेलच्या दरकपातीपाठोपाठ तेल कंपन्यांनी विमान इंधन आणि स्वयंपाकाच्या अनुद विनाअनुदानित गॅस सिलेंडरच्या दरात कपात केली आहे. विमान इंधनाच्या दरात प्रति किलो लिटर पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये बारा पैशांची कपात झाल्यानं हे दर आता चाळीस हजार नऊशे अडतीस रुपये चोवीस पैसे प्रति किलो लिटर झाले आहेत. स्वयंपाकाच्या विनाअनुदानित गॅस सिलेंडरच्या दरात पंचवीस रुपये पन्नास पैशांची कपात करण्यात आली आहे.
अवैध वाळू उपसा आणि खडी खाणीवर आळा घालण्यासाठी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं पाच हेक्टरपर्यंतच्या खाणींना पर्यावरण मंजुरी घेणं बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हा पातळीवरच्या अधिकाऱ्यांकडून ही परवानगी खाण मालकांना घ्यावी लागेल. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सरकारनं पर्यावरणपूरक शासन वाळू उपशासाठी नवी मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. या तत्वानुसार पर्यावरण विभागाच्या मंजुरीशिवाय वाळू उपशाचं कंत्राट किंवा परवाना नूतनीकरण केलं जाणार नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली. पर्यावरण मंजुरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आणि आवश्यक ते संरक्षण देण्याचा सरकारचा विचार आहे. असं झाल्यास अवैध खाणकाम आणि वाळू उपशाला पायबंद होईल, असं सूत्रांनी सांगितलं. उबेर आणि ओला यासारख्या खासगी टॅक्सी सेवेविरोधात स्वाभिमान संघटनेचे सदस्य असलेल्या टॅक्सी चालकांनी आज संप पुकारला आहे. उबेर आणि ओला या खासगी टॅक्सी सेवा पुरवणाऱ्यांनी आपल्या भाडेदरात कपात केल्याविरोधात हा संप आहे. स्वाभिमान संघटनेच्या या संपाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टॅक्सी संघटनेनं पाठिंबा दर्शवला आहे. या संपामुळे आज सकाळच्या काळात कमी टॅक्सी रस्त्यावर होत्या, मात्र बेस्टच्या बसेसमुळे प्रवाशांना या संपाचा मोठा फटका बसलेला नाही. केंद्रीय कामगार संघटनांनी उद्या पुकारलेल्या देशव्यापी संपात कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे पाच लाख कर्मचारी सहभागी होणार नाहीत, अशी माहिती कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष कृष्णा इंगळे यांनी एका पत्रकाद्वारे दिली आहे. भूसंपादन कायद्याचा सरकारी कर्मचाऱ्यांशी काय संबंध, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या संपाच्या मागण्यांमध्ये मागासवर्गीयांची एकही मागणी नाही, त्यामुळे या संपात सहभागी न होण्याची भूमिका कास्ट्राईब महासंघानं घेतली आहे. बातमी क्रिकेटची. श्रीलंकेविरुद्धचा तिसरा आणि अंतिम सामना जिंकत भारतीय क्रिकेट संघानं आज इतिहास रचत श्रीलंकेत तब्बल बावीस वर्षांनी मालिका जिंकली आहे. काल तीन बाद सदुसष्ट धावांवरून सुरुवात करताना आज श्रीलंकेचे दोन गडी बाद झाले, त्यामुळे हा सामना भारत सहज जिंकेल असं वाटत होतं. मात्र अँजेलो मॅथ्यूजच्या शतकामुळे श्रीलंकेचा डाव सावरला. मॅथ्यूज आणि परेराच्या शतकी भागीदारीमुळे श्रीलंकेला दोनशे अडुसष्ट धावांपर्यंत मजल मारता आली. त्यानंतर श्रीलंकेचे तळाचे फलंदाज झटपट बाद झाले, त्यामुळे भारतानं हा सामना एकशे सतरा धावांनी जिंकला. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं पहिल्यांदाच कसोटी क्रिकेट मालिका जिंकली आहे. पहिल्या डावात एकशे पंचेचाळीस धावा करणाऱ्या चेतेश्वर पुजाराला सामनावीराचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, तर आर अश्विनला मालिकावीराचा किताब देण्यात आला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.